थोडक्यात वाचले 40 जीव. पुसदवरून हिंगोलीकडे निघालेल्या एसटी बसचा मोठा अपघात. चढावर थांबलेली बस मागे घसरली आणि रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी होण्याचा प्रसंग ओढवला. सुदैवाने कोणालाही मोठी दुखापत झाली नाही, परंतु थरारक क्षणांची साक्ष 40 प्रवाशांनी अनुभवली आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील पुसदहून हिंगोलीकडे जाणारी एसटी बस रविवारच्या दुपारी भीषण अपघाताच्या उंबरठ्यावरून परतली. बसमध्ये एकूण 40 प्रवासी प्रवास करीत होते आणि एका चढावावर बसचे इंजिन तापल्यामुळे गाडी थांबली. चालकाने बस पुन्हा मार्गावर आणण्याचा प्रयत्न केला, मात्र गाडी मागे घेत असताना ती रस्त्याच्या कडेला घसरू लागली. क्षणात संतुलन सुटले आणि बस जवळपास पलटी होणारच होती, मात्र चालकाच्या प्रसंगावधानामुळे एक मोठी दुर्घटना टळली. या घटनेमुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. काहींनी आरडाओरड केली, काहींनी खिडक्यांमधनं बाहेर पडण्याचा प्रयत्नही केला. सुदैवाने कोणालाही गंभीर इजा झाली नाही. घटनास्थळी इतर वाहनांनी मदत केली आणि प्रवाशांना हिंगोलीकडे पाठवण्यात आलंय. या घटनेनंतर एसटी प्रशासन आणि यंत्रणेच्या देखभालीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.
ही घटना केवळ अपघात नव्हे तर जाणीव आहे. अत्याधिक तापमान, जुनी वाहने आणि देखभाल न होणं यामुळे एसटीचे प्रवासी जीव मुठीत घेऊन प्रवास करीत आहेत. या घटनेनंतर एसटी महामंडळाने यंत्रणेच्या दुरुस्तीविषयी आणि ड्रायव्हिंग प्रोटोकॉलवर पुनर्विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे.